नमस्कार मित्रांनो, खाद्यतेल cooking oil याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण जेवण बनवताना बघा तेल वापरतो, तर कोणतं तेल आपल्याला वापरायला हवं? आता मार्केटमध्ये वेगवेगळी तेलं उपलब्ध आहेत, तर त्यापैकी कोणतं तेल आपल्याला सिलेक्ट करायला हवं, किती प्रमाणामध्ये आपल्याला तेल खाणं हे आवश्यक आहे, तसंच आपल्या आजाराप्रमाणे काही वेगवेगळी तेलं आपण सिलेक्ट करू शकतो का, आयुर्वेदानुसार तेलाचे काय काय गुणधर्म सांगितलेले आहेत, या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा मित्रांनो, आजकाल अनेक जणांना कोलेस्ट्रॉल वाढणं, हृदयविकार होणं असे प्रॉब्लेम भरपूर प्रमाणामध्ये होताना दिसत आहेत. तर अशावेळी आपण वापरत असलेलं तेल हे योग्य आहे का, आपण योग्य प्रमाणामध्ये ते तेल वापरतो आहोत का, आपण तेल वापरताना योग्य ती काळजी घेतोय का, हे आपल्यालासुद्धा नीट माहीत असणं फार फार आवश्यक आहे. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ जो आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आपल्या आरोग्यासाठी होणार आहे. हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नीट पहा आणि जी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे ती माहिती व्यवस्थित लक्षात घेऊन त्याचा वापरसुद्धा मित्रांनो आपण जरूर करा. आयुर्वेदामध्ये स्नेहोमयम ही पुरुषम असं सांगितलेलं आहे. म्हणजे जे काय आपलं हे संपूर्ण शरीर आहे ते स्नेहापासून म्हणजेच तेलकट पदार्थांपासून बनलेलं आहे असं आयुर्वेद सांगतं. यामुळे आपल्या शरीराला योग्य त्या प्रमाणामध्ये तेलाची आवश्यकता असते. एक माफक प्रमाणामध्ये तेल आपल्या शरीरामध्ये जाणंसुद्धा मित्रांनो फार आवश्यक आहे. आजकाल अनेक जण मी जाड होईन किंवा माझं कोलेस्ट्रॉल वाढेल, मला हार्टचे प्रॉब्लेम्स होतील यामुळे तेल बिलकुलच खात नाही. तर मित्रांनो कसं आहे की तेल जास्त पण खाल्लं गेलं नाही पाहिजे आणि कमीसुद्धा खाल्लं गेलं नाही पाहिजे. योग्य प्रमाणामध्ये तेलाचा वापर आपल्याकडून होणं हे आवश्यक असतं. साधारणपणे एका व्यक्तीने दर दिवसाला वीस एम एल इतकं तेल जे आहे ते सेवन करणं आवश्यक आहे. म्हणजे एका महिन्याला सहाशे एम एल झालं. एका व्यक्तीसाठी एका महिन्याला सहाशे एम एल इतकं तेल वापरलं गेलं पाहिजे. दोन व्यक्ती असतील तर बाराशे, तीन व्यक्ती असेल तर असतील तर अठराशे आणि चार व्यक्ती असतील तर सहा चौक चोवीस, चोवीसशे एम एल इतकं तेल जे आहे ते वापरलं गेलं पाहिजे. तर हे एक प्रमाण आपण सगळ्यांनी लक्षात ठेवून त्या पद्धतीने चालणं हे आवश्यक आहे. आता कसं आहे की आपण जेव्हा फ्राईड आयटम्स बनवतो, तळलेले पदार्थ जेव्हा आपण बनवतो त्यावेळी आपलं तेल जे आहे ते अधिक प्रमाणामध्ये वापरलं जात असतं आणि हे जे अधिक तळलेले पदार्थ असतात ते वरचेवर खाणेसुद्धा आपल्या आरोग्याला हितकर नसतात. तर यासाठी तुम्ही जेवणामध्ये तेल वापरा, पण जे काही डीप फ्राय आयटम आपण बनवतो, अधिक तेलामध्ये जे काही बुडवून पदार्थ तळले जातात, हे पदार्थ आहेत, हे पदार्थ तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा अशा प्रमाणामध्ये जर खाल्ले तर त्यामुळे तुम्हाला त्याचा चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. आता कोणत्या प्रकारचं तेल आपण खायला हवं त्याबद्दल थोडक्यात माहिती देतो. मार्केटमध्ये आपल्याला तीन पद्धतीने तेलं उपलब्ध होतात. एक तेल जे असतं ते म्हणजे रिफाईंड ऑइल असतं, दुसरं असतं ते म्हणजे फिल्टर ऑइल असतं आणि तिसरं तेल आपल्याला उपलब्ध असतं ते म्हणजे कोल्ड प्रेस ऑइल किंवा कच्च्या घाणीचं तेल. ठीक आहे, तर यामध्ये जी रिफाईंड ऑइल जे आहे ना त्यामध्ये बऱ्याचशा प्रोसेस केल्या जातात, तेलाला भरपूर गरम केलं जातं, त्यामुळे हे रिफाईंड ऑइल जे आहे ना ते आपल्या आरोग्यासाठी इतकं हितकर नसतं. त्यानंतर दुसरं ऑइल जे येतं ते म्हणजे फिल्टर ऑइल. फिल्टर ऑइल जे आहे ते सुद्धा त्याची प्रोसेस केली जाते, फिल्ट्रेशन प्रक्रिया केली जाते, त्यामुळे थोडंसं हे तेल जे आहे ते रिफाईंड ऑइलच्या मानाने आपल्या आरोग्यासाठी हितकर असतं. त्यामुळे फिल्टर ऑइल जे आहे ते तुम्ही वापरू शकता. आणि सगळ्यात बेस्ट जे आहे ते म्हणजे कच्च्या घाणीचं तेल किंवा कोल्ड प्रेस ऑइल, जे घाण्यावर तेल काढलं जातं ते आपल्या आरोग्यासाठी एकदम बेस्ट असतं. त्यामुळे तुम्हाला जर कच्च्या घाणीचं किंवा कोल्ड प्रेस ऑइल जे आहे ते जर उपलब्ध होत असेल तर त्याचा वापर मित्रांनो तुम्ही नक्कीच करायला हवा. आता इथे आणखी एक गोष्ट आहे बघा की प्रत्येक तेलाचा स्मोकिंग पॉईंट असतो. म्हणजे जेव्हा आपण तेल गरम करतो, तेल गरम केल्यानंतर एका पर्टिक्युलर टेम्परेचरनंतर त्या तेलामध्ये खराब पदार्थ तयार होतात, ऑक्सिडेशन प्रोसेस होते, म्हणजे तेलामधून धूर तयार व्हायला लागतो, तर याला स्मोकिंग पॉईंट असं म्हणतात. आता जे फिल्टर ऑइल असतं किंवा रिफाईंड ऑइल असतं याचा स्मोकिंग पॉईंट जो असतो तो जास्त असतो. ठीक आहे, कारण त्याच्यामधून ज्या गोष्टी ऑक्सिडेशन होणार असतात त्या गोष्टी काढून टाकलेल्या असतात. पण कच्च्या घाणीचं तेल जे असतं त्याच्यामध्ये ह्या गोष्टी तशा काढलेल्या नसतात, कारण डायरेक्ट ते घाण्यामध्ये टाकून त्याचं तेल बनवलं जातं, त्याच्यामुळे फिल्ट्रेशन प्रोसेस त्यामध्ये झालेली नसते. या कारणास्तव स्मोकिंग पॉईंट जो असतो तो कच्च्या घाणीच्या तेलाचा कमी असतो. परिणामी तळलेले पदार्थ बनवण्यासाठी जे तुम्हाला पदार्थ तळायचे आहेत, जसं की तुम्ही भजी बनवता आहात, वडे बनवता आहात किंवा फिश तुम्ही फ्राय करता आहात, असे जे पदार्थ जे बनवायचे असतील तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला कोल्ड प्रेस ऑइल जे आहे ते वापरणं संयुक्तिक ठरणार नाही. त्या ठिकाणी तुम्हाला फिल्टर ऑइल जे आहे ते वापरायला हवं. जेवण बनवताना बघा आपण वेगवेगळी प्रकारची तेलंसुद्धा वापरतो. काही जणं करडईचं तेल वापरतात, काही जणं गोडं तेल वापरतात, काही जणं सनफ्लॉवर ऑइल वापरतात, तिळाचं तेल आहे, मस्टर्ड ऑइल आहे, राईचं तेल आहे, खोबरेल तेल आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारची जी काही खाद्यतेलं आहेत ती आपल्याकडून त्याचा वापर जो आहे तो होत असतो. तर अनेकांच्या मनात प्रश्न असतो की ह्यापैकी सगळ्यात उत्तम तेल कोणतं? तर बघा मुळात मित्रांनो की सगळी तेलं जी आहेत ती तशी चांगलीच आहेत, त्याच्यामध्ये काही वाईट नाही आहे. फक्त मी तुम्हाला मगाशी जो भाग सांगितला की रिफाईंड ऑइल, तर ही सगळी तेलं जी आहेत ती तुम्हाला रिफाईंड, फिल्टर आणि कोल्ड प्रेस या तिन्ही स्वरूपामध्ये उपलब्ध होत असतात. तर त्यापैकी तुम्ही फिल्टर ऑइल वापरा किंवा कोल्ड प्रेस ऑइल वापरा. तळायचं असेल त्यावेळी तुम्ही फिल्टर ऑइल वापरा आणि ज्यावेळी तुम्हाला भाजीला, चपातीला अशा स्वरूपामध्ये जेव्हा तुम्हाला तेल वापरायचं असेल त्यावेळी ह्याच पदार्थांचे जे काही कोल्ड प्रेस ऑइल उपलब्ध आहेत ते तुम्ही तेल वापरू शकता. आता आयुर्वेदामध्ये काही तेलांचे गुणधर्मसुद्धा सांगून दिलेले आहेत. त्यातलं तिळाचं तेल जे आहे ना मित्रांनो ते आयुर्वेदामध्ये अगदी श्रेष्ठ सांगितलेलं आहे.
त्यामुळे जर जेवणामध्ये तुम्ही तिळाचं तेल वापरलात तरी ते सुद्धा तुम्हाला चांगलं फायद्याचं जे आहे ते ठरू शकतं. ज्या लोकांना वाताचे त्रास आहे, ज्यांच्या शरीरामध्ये डिजनरेशन होतं, अशा व्यक्तींनी तिळाचं तेल जे आहे ते जरूर वापरावं. त्याचप्रमाणे खोबरेल तेल जे आहे ते आपल्या शरीरातलं डिजनरेशन कमी करतं. त्यामुळे जर तुम्हाला गुडघ्याच्या संदर्भात त्रास आहे, मणक्यांच्या संदर्भात त्रास आहेत तर तुम्ही जेवणामध्ये खोबरेल तेल हे वापरू शकता. तसंच जर तुम्हाला पित्ताचे त्रास असतील किंवा तुमच्या शरीरामध्ये उष्णता वाढत असेल तर खोबरेल तेल कसं थंड आहे, नारळाचं तेल हे थंड असतं प्रकृतीमुळे, त्यामुळे याचा वापर जो आहे तो तुम्ही जेवणासाठी करू शकता. आणखी एक गोष्ट सांगायची रा राहून गेली तिळाच्या तेलाबाबत की काही महिलांना बघा वजन जास्त असतं आणि त्यांच्या त्यांची जी मासिक पाळी आहे ती व्यवस्थित येत नाही, दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी अशा स्वरूपामध्ये येते किंवा अंगावरून कमी जातं. तर अशा महिलांनी तिळाचं तेल जे आहे ते जेवणामध्ये जर वापरलं तर त्यांना पिरियड्स जे आहेत ते व्यवस्थित येण्यामध्ये चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. आता जे राईचं तेल सांगितलेलं आहे ना ते भरपूर उष्ण सांगितलेलं आहे. आता नॉर्थ साईडला बघा थंडी असते, उत्तर भारतामध्ये थंडी असते, त्यामुळे त्या ठिकाणी त्या तेलाचं प्रचलन हे भरपूर आहे. पण ज्यांना उष्णतेचे त्रास आहेत बघा मित्रांनो, त्यांनी राईचं तेल जे आहे त्याचं सेवन जे आहे ते कमी करायला हवं. त्याच ठिकाणी ज्यांना हृदयाच्या संदर्भात विकार आहेत, हार्ट डिझिजेस आहेत, कोलेस्ट्रॉल आहेत, तर अशा वेळी राईचं तेल जे आहे ते उपयोगी पडू शकतं, कारण हे उष्ण असतं, त्याच्यामुळे ते गुठळ्या बनू देत नाही आणि रक्त जे आहे ते पातळ ठेवतं. त्यामुळे अशा व्यक्तींनी राईचं तेल जे आहे ते जर सेवन केलं त्यांनी तर त्यांना चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. करडईचं तेल बघा अनेक जण वापरतात, त्याला सॅफ्लॉवर ऑइल असं म्हटलं जातं. तर हे करडईच्या तेलाची जे आहे ते आयुर्वेद शास्त्रामध्ये इतकं चांगलं सांगितलेलं नाही आहे. करडईचं तेल हे थोडंसं खालच्या दर्जाचं असतं असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. त्याच्यामुळे याचा वापर जो आहे तो मला असं वाटतं की आपल्यापैकी अनेक जणांनी हा कमी प्रमाणामध्ये करणं हे आवश्यक आहे. तर बघा मित्रांनो, या सगळ्या गोष्टी मी ग्रंथातल्या सांगतोय. आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये, पुस्तकांमध्ये जे काही सांगितलं आहे त्याबद्दलच मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगतोय. स्पष्टपणे सांगितलेलं आहे की अळशीचं तेल आणि करडईचं तेल हे अवर म्हणून सांगितलेलं आहे की याचा वापर जो आहे तो तुम्हाला कमी प्रमाणामध्ये करायला हवा असं आयुर्वेद शास्त्राच्या ग्रंथामध्ये आहे. तसंच मित्रांनो राईस ब्राऊन ऑइल आहे बघा, जे तांदळाच्या वरच्या शेल्फपासून बनवलं जातं, तर हे तेलसुद्धा कसं आहे थंड नेचरचं आहे. त्याच्यामुळे ज्यांना उष्णतेचे त्रास असतील त्या लोकांनी जर राईस ब्राऊन ऑइल जर सेवन केलं तर निश्चितपणे त्यांना चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने तेल जे आहे ते आपण जर योग्य प्रमाणामध्ये सेवन केलं तर निश्चितपणे आपली हेल्थ जी आहे, आरोग्य जे आहे ते चांगलं राहतं. शक्यतो तळलेले पदार्थ जे आहेत ते कमीत कमी प्रमाणामध्ये तुम्हाला सेवन करायला हवा. तेल मार्केटमधून जेव्हा तुम्ही घेऊन येता त्यावेळी एकदम पाच लिटर दहा लिटरचे कॅन न आणता जर तुम्ही एक लिटर दोन लिटरच्या स्वरूपामध्ये जर तुम्ही पिशव्या किंवा पॅकेट्स जर आणले तर निश्चितपणे तुमच्याकडून तेल जे आहे ते कमी प्रमाणामध्ये त्याचा वापर जो आहे तो तुमच्याकडून होऊ शकेल. आणखी एक गोष्ट मित्रांनो मला तुम्हाला सांगावीशी वाटेल, आपण बाहेरचे तळलेले पदार्थ खातो बघा, तेव्हा ह्या तळलेल्या पदार्थामध्ये एकच तेल वारंवार गरम केलं जातं, वापरलं जातं, त्यामुळे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असे पदार्थ त्या तेलामध्ये निर्माण होतात आणि ते पदार्थ आपल्या पोटात जात असतात आणि आपल्याला त्रास देत असतात मित्रांनो. त्यामुळे बाहेरचे तळलेले पदार्थ जे काही खाणं जर तुमचं रेग्युलर बेसिसवर जर होत असेल तर मात्र मित्रांनो नक्कीच तुम्हाला ह्या गोष्टीसुद्धा खाणं कमी करणं अपेक्षित आहे. कोलेस्ट्रॉल वाढणं, ब्लड प्रेशर होणं, हृदयविकार होणं या व्यक्तींनी हे जे काही तेल खाण्याच्या बाबतचे नियम मी सांगितले ते नक्कीच फॉलो करावे, जेणेकरून त्यांचा आजार जो आहे तो कंट्रोलमध्ये राहील. तसंच जे काही स्वस्थ व्यक्ती आहेत ज्यांना हे काही प्रॉब्लेम नाही आहेत त्यांनीसुद्धा ह्या गोष्टी लक्षात घेऊन त्या पद्धतीने फॉलो करणं हे मित्रांनो आजच्या घडीला फार फार महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली मला खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की कळवा. सोमवार ते शुक्रवार रात्री पावणे दहा वाजता आपण लाईव्ह सेशनसुद्धा घेत असतो, त्यावेळी आपण उपस्थित राहून आपल्या कमेंटसुद्धा करू शकता, प्रश्न विचारू शकता, शंका विचारू शकता. त्यासाठी एक व्हॉट्सॲपचा ग्रुप बनवला आहे, टेलिग्राम चॅनलसुद्धा आपलं एक आहे, त्या सगळ्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल, त्या लिंकवर जरूर तुम्ही क्लिक करून ते ग्रुप्स जे आहेत ते जॉईन करू शकता. आता मित्रांनो इथेच थांबतो. हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल नक्की आम्हाला कळवा, फीडबॅक द्या. थांबतो इथेच, धन्यवाद.